रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यात एक हजार पाचशे रुपये जमा. तसंच राज्यातील सव्वीस लाख अपात्र बहिणींची होणार चौकशी. अंगणवाडी सेविकांवर जबाबदारी. जो तो उठतो आणि मलाच उपदेश करतो, कुठून पुण्याचा पालकमंत्री झालो असं वाटायला लागलंय. अजित पवारांची फटकेबाजी, रोख कुणाकडे, चर्चांना उधाण. मुंबईतील वरळी कोळीवाड्यात उपमुख्यमंत्री eknath Shinde आणि आमदार आदित्य ठाकरे आमने सामने. दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजी. मुंबईत बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंची युती. निवडणुकीत उत्कर्ष पॅनल म्हणून ठाकरे बंधू एकत्र. पतपेढीच्या एकवीस जागांसाठी अठरा ऑगस्टला मतदान. महादेवी हत्तीणीसाठी सर्वोच्च न्यायालयात फेरविचार याचिकेसंदर्भात मुंबईत नांदणी मठ आणि वनताराच्या वकिलांमध्ये काल बैठक, तर सोमवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. राज्यभरात ओबीसींच्या जागरासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून मंडल यात्रेचं आयोजन. आज नागपुरात शरद पवारांच्या हस्ते शुभारंभ होणार. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि महात्मा गांधींचे पणतू तुषार गांधी हुतात्म्यांना आदरांजली अर्पण करणार. मुंबईतील गिरगाव चौपाटी येथे कार्यक्रमाचं आयोजन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडूंचं अनोखं आंदोलन. रक्षाबंधनानिमित्त काळी राखी बांधून करणार आंदोलन. अमरावतीच्या चांदूर बाजारातून निषेध. गोपीचंद पडळकरांचा कार्यकर्ता शरणू हांडे प्रकरणात आणखी दोन संशयितांना अटक. कर्नाटकच्या इंडीमधून आवळल्या मुसक्या. ठाणे पोलीस मुख्यालयातील नऊ कॉन्स्टेबल निलंबित. रुग्णालयात नेताना सात पैकी दोन कैदी बेपत्ता झाल्यानं कारवाई. कैद्यांबाबत विचारल्यानंतर उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं बडगा. उद्यापासून पुणे ते नागपूरची कनेक्टिव्हिटी होणार जलद. पुणे अजनी नव्या वंदे भारत एक्सप्रेसला पंतप्रधान मोदी दाखवणार हिरवा कंदील. नऊ तासात गाठता येणार उपराजधानी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात फोनवरून चर्चा. तर पंधरा ऑगस्ट रोजी ट्रम्प आणि पुतीन यांची अलास्कामध्ये भेट होणार.
जम्मू काश्मीरच्या कुलगाममध्ये दोन जवान शहीद. सलग नवव्या दिवशी दहशतवाद्यांशी चकमक. अकरा जवान शहीद तर एका दहशतवाद्याचा खात्मा. उत्तराखंडच्या हर्षिलजवळ बनलं नवं तळं. पाच ऑगस्टच्या ढगफुटीनंतर गंगोत्रीपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर तळं. ढगफुटीनंतर सहाशे पन्नास लोकांना सुखरूप वाचवलं. आज बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण. बहीण भावाचं नातं अधिक दृढ करणाऱ्या रक्षाबंधन सणाचा देशभरात उत्साह. नमस्कार, सुप्रभात.